मी सतीश जाधवर बोरगावमधनं बोलतोय. सद अं, साधारणतः साडेदहा पावणे अकरा वाजता आमच्या शेतामध्ये बिबट्या दिसलेला आहे.
हां, टाईम सांगा.
त्याचा बिबट्याचा फोटो पण सगळ्या गावाला सावध करण्यासाठी टाकलेला आहे. वन विभागाची माणसं आलेले आहेत, परंतु ते म्हणतात फक्त आम्ही बघतोय आणि जातोय.
काट्या घेऊन
जर हा, फक्त काटे घेऊन येतात. आता तसं जर पाहायला गेलं, एखाद्या माणसाचा जर जीव गेला तर त्याला जिम्मेदार कोण?
याला जबाबदार
शासन का वन विभाग?
माणसं भयभीत झाली ती.
माणसं भयभीत झालेली आहेत आणि लोक दाऱ्यावर जात नाहीत रात्रपाळी. तरी विद्युत मंडळाला पण सांगणं आहे की दिवसा लाईट कमीत कमी चार तास तरी सोडणं गरजेचं आहे. नसेल तर उद्या टाळाठोक आंदोलन तुमच्या विद्युत मंडळावर चालू राहील आमचं सगळ्यांचं.
बिबट्याचा बंदोबस्त करावा म्हणून सापारी लावू.
बिबट्याचा बंदोबस्त पण शासनानं आणि वन विभागानं करावा. वन विभागाची काम माणसं नि निकामी आहेत, कुचकामी आहेत असं आम्हाला तर दिसतंय.
मी संतोष तुळशीराम जाधव बोलतोय, बोरगाव खुर्द, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
बंद कर. बोरगाव.
आम्ही रानातली मोटर चालू संध्याकाळची लाईट असल्यामुळे आलो होतो.
हम्म.
तसंच घरी चाललो जेवण करण्यासाठी, तर आम्हाला अकरा वाजून तीन मिनिटानं
नाही, गाडी दिसली, गाडी मागं दिसा.
आ अकरा वाजून तीन मिनिटानं आमच्या नदी नदीवर चांबारी नदीपाशी आम्हाला एक बिबट्या का वाघ कोणता तर म्हणजे प्राणी दोन्हीपैकी एक आम्हाला काय ओळखू आला नाही, पण फोटो काढून घेतला आम्ही त्याचा.
चांभार
वन विभागाचं म्हणणं आहे की ती बिबट्याचं आहे. मग आम्ही ते बघितला, त्यांनी फोन केला, पण त्यांची काय दोन तासानं गाडी आली. ते काय लगेच सतर्कने आले आले ते आले ते बी काट्या ते घेऊन आले, पिंजरा पिंजरा घेऊन आले असते, लगेच हे करून पकडून नेला असता अगर काय झालं असतं. पण वन विभाग बी ह्यात काय म्हणजे दुर्लक्ष केल्यासारखं वाटतंय. आणि आणि बाकीचे नागरिक बी आता भीतीचं वातावरण आहे.
जाळी धरायचं नियोजन करा म्हणा.
आज इथं आम्ही शंभर माणसं उभा आहोत, पण
लाईट
लाईट शासना
हं?
लाईट बी दिवसात द्या म्हणा आम्हाला.
लाईट
आणि एक एम एस सी बीला आणि शासनाला बी विनंती आहे की आमची की सकाळची आम्हाला लाईट द्यावी.
रातचं लाईट आहे
रातच्या लाईटीमुळं शेतकरी आपलं पीक अ, हे करण्या भिजवण्यासाठी येतात, पण असे काही जर जीवास हानी झाली तर सरकार जबाबदार राहणार आहे का वन विभाग ज- जबाबदार राहणार आहे?
भिजवण्यासाठी.
एम एस सी बीला टाळू लावा म्हणून गावकऱ्यांच्या वतीने.
ह्यासाठी एम एस सी बीने बी गाव गावकऱ्यांनी बी आम्ही आता उद्याच्याला सरपंच आहेत आमचे सरपंच, आम्ही जाऊन उद्याच्याला लेटर देणार आहेत की आम्हाला
सरपंच अलीकडे या.
दिवसा लाईट सोडावी म्हणा, नाहीतर टाळू ठोकू म्हणायचं एम एस सी बीला आमच्या हद्दीत आहे.
सकाळी दिवसा लाईट द्या म्हणून, नाहीतर टाळू नाहीतर आम्ही आंदोलन बेधडक आंदोलन करणार आहोत.
ओके.